हॅलो, नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आजपासून व्हिडिओची सुरुवात अशी होणार आहे स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने. आणि एक comment आली होती वैशालीताईंची, इथे ती comment दिसत असेल तुम्हाला. त्यांनी सांगितलं होतं की तू तुझ्या व्हिडिओची सुरुवात स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने कर. ती comment मला फार आवडली आणि कुठेतरी म्हणतात ना, कोणाच्या तरी द्वारा स्वामी महाराजांनी सुचवलं असेल असं मी मानते. तर त्यांच्यातर्फे हा संदेश मला माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे असं मी मानते की श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने आजपासून मी माझ्या vlogची सुरुवात करणार आहे. खूप छान comment होती ती. तर चला, आत्ता वाजलेले आहेत बरोबर 2 वाजलेत. आता सगळी कामं उरकून झालेली आहेत माझी आणि सकाळपासून थोडासा पसारा पडला होता आणि इथे हा पसारा बघताय तुम्ही, कारण की आलेला आहे आमचं हे न्यू कपाट, जे की मी पाडव्याला त्याला बनवण्यासाठी ऑर्डर दिली होती. ज्यांनी vlog पाहिला नसेल पाडव्याचा त्यांनी जाऊन पहा, त्यांना कळेल. तर पाडव्याला याची ऑर्डर दिली होती आणि आज ते आलेलं आहे आणि दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा करून.
तर हे आहे माझं जुनं वॉर्डड्रॉप. जर कोणी पाहिलं नसेल तर जुनं वॉर्डड्रॉप आहे. छोटंसं होतं, ते पुरत नव्हतं, त्यामुळे मोठं वॉर्डड्रॉप बनवून घेतलेलं आहे. आणि हे सुद्धा देण्याचं मन नाही करत आहे, कारण की याचं म्हणतात ना, एखाद्या जुन्या वस्तूची आपल्या जशा भावना अटॅच झालेल्या असतात ना, तसे ह्या कपाटाला 9-10 वर्ष झालीत आणि त्याने मला खूप साथ दिली. अगदी शेवटपर्यंत ह्या कपाटाने मला खूप साथ दिलेली आहे. तर ते आता मी देऊन टाकणार आहे दुसऱ्या कोणाला तरी. आणि
फायनली माझं कपाट आलेलं आहे, वॉर्डड्रॉप माझं, जी माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती असं, कारण की आधीचं होतं ते खूप छोटं होतं आणि पुरत नव्हतं ना ते, त्यामुळे. तर हे पण खोला ना, हे बघा, हे असं आहे. एवढ्यापर्यंत बऱ्यापैकी ते खुलतंय. इथे आमचा हा टीव्हीचा टेबल आहे. सध्या तात्पुरता ठेवला आहे, काही एवढी अडचण वाटत नाही मला तिथे जाण्यासाठी, तर सध्या तात्पुरता ठेवला आहे, कारण की आता गावी जायचं आहे, त्याची गडबड पण आहे, त्यामुळे मग हा टेबल तिथे लावायचा आहे आणि ती जी फळी आहे ती काढून टाकायची आहे असं ठरलं आहे. पण बघू आता, एवढी तर मला काही अडचण वाटत नाही आहे त्याला खोलण्यासाठी. बघू आता जसं होईल तसं होईल. सध्या तरी हे म्हटलं आता राहू दे, बघू नंतर काय होईल ते. तर हे असं छानसं वॉर्डरोब आहे, हे पूर्ण माझ्यासाठी आणि हे ह्यांच्यासाठी. त्याच्यानंतर वरती जे काय आपले डॉक्युमेंट्स असतात, फायली वगैरे जे काय असतात त्यासाठी हे सगळं ठेवलेलं आहे. एक्स्ट्राचं जे सामान असतं त्यासाठी ते बनवलं आहे. तर आणि हो, आत्ता हे जे कपाट आहे, सांगते तुम्हाला, मी सांगितलं नव्हतं, हे जे कपाट आहे ते आमच्या ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे. आत्ता 19 एप्रिलला आमच्या लग्नाचा वाढदिवस असतो आणि त्यासाठीचं हे गिफ्ट मम्मीने आम्हाला दिलेलं आहे. तर दरवर्षी ती काही ना काही गिफ्ट देत असते. तिला किती नको म्हटलं ना तरी नाही म्हणते. तुझं वॉर्डरोब करण्याची खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती, तर मग म्हटली बनव. आणि मग तिने ॲडव्हान्स वगैरे पे केला होता ऑनलाईन आणि फायनली मी बनवायला दिला. आणि हे आहे आमच्या ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट वॉर्डरोब.
आणि आता आवरायच्या आधी ना ज्यूस पिऊया म्हटलं आणि मग कामाला सुरुवात करूया. तर सब्जा भिजवला होता इथे आणि लिंबू सरबत बनवलेला आहे. मग खूप गरम होते आता, 2 दिवस झाले गरमीचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे, खूप गरमी होते. तर जेवलो मगाशीच, आता काही भूक नाही आहे. जेवलं म्हणजे मी चपाती भाजीच बनवली होती, ती खाल्ली होती, आता काही भूक नाही आहे. तर म्हटलं मस्त सगळ्यांसाठी लिंबू सरबत बनवते सब्जा घालून, जरा थंड वाटेल. चला आता कपाट लावायला सुरुवात करते मी. हे लावल्यानंतर दाखवते तुम्हाला. अर्धी कपडे आता लावून झालेली आहेत आणि तरी बऱ्यापैकी पसारा उरकला आहे, बाकीचा अजून पडला आहे. आणि आता बॅग भरून घेते, उद्या जायचं आहे लगेच गावी, कारण की लग्न आहे. मी सांगितलं होतं तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर उद्या जायचं आहे गावी. प्रथम आता जाणार आहे त्याच्या मावशीसोबत, ते झोपलाय आणि येईल ती 4 वाजेपर्यंत, मग तो जाईल. आता बॅग भरते सध्या लग्नाचे कपडे आणि मी ही साडी घालणार आहे. ही साडी दिवाळीला घेतली होती आणि तिची घडी मोडलीच नव्हती अजिबातच, तर म्हटलं आता लग्नात घालेन. बॅग भरून घेते पहिली. लावून झालेलं आहे सगळं कपाट, हे असं लावलंय. आणि आता बऱ्यापैकी जागा उरलेली आहे, मला भरपूर जागा उरलेली आहे कपाटामध्ये. इथे सगळे माझे ड्रेस, तिथे पण जीन्स वगैरे सगळे, लेगिन्स, जीन्स, इथे ओढण्या, इथे वन पीस आणि कुर्ती, स्कर्ट वगैरे असं सगळं ठेवलं आहे. आणि ते रोज वापरायचे कपडे, मॅक्सी वगैरे असतात ते इथे. ते एक्स्ट्राचं असतं आपल्याकडे काय काय सामान, तर ते याच्यामध्ये भरलेले आहे. ब्लाऊज पीस असतात, साड्या वगैरे कोणी दिलेल्या लग्नात वगैरे मिळालेल्या, तर ते सगळं याच्यामध्ये भरलं आहे. खाली आसन वगैरे असतात, पारायण करताना बसते ना मी, तर ते आसन ठेवलं आहे खाली. आणि एवढं सगळं भरपूर अजून खाली रिकामं आहे सगळं. आता कपडेच कपडे घ्यावी. <laughs> पहिला अजिबात पुरत नव्हतं, आता जागाच जागा झालेली आहे. आणि यांच्या याच्यात पण भरपूर ही इस्त्रीला देण्याची कपडे आहेत. इथे एक्स्ट्राचे टावेल वगैरे पाहुणे आले तर कोणी, त्यामुळे ते टावेल आहे. आणि वापरायचे टावेल बाहेर असतात. इस्त्रीला देण्याचे कपडे, हे इस्त्री केलेले कपडे, अर्धे कपडे अजून इस्त्रीला दिलेले आहेत, ते येतील. आणि इथे त्यांचे शर्ट्स, हे सगळे डॉक्युमेंट्स वगैरे असतात त्यांचेच ते. त्यामुळे यांना भरपूर जागा झालेली आहे. आणि वरती परत माझ्या साड्या, एक्स्ट्राच्या ज्या काही साड्या आहेत त्या ठेवल्यात पाऊचमध्ये घालून, भारी भारीतल्या असतात त्या, त्या सगळ्या साड्या आहेत याच्यामध्ये. त्याच्यामध्ये ब्लाऊज, परकर ते एका पाऊचमध्ये साड्या आहेत. इथे माझी पर्स आणि दुसरं काय काय ठेवलं आहे. आणि इथे सगळ्या डीमार्टच्या थैल्या, डीमार्टला जाताना बाजार आणायला लागतात त्या. त्याच्यानंतर पाठीमागे बेडशीट, एक्स्ट्राचे कवर, सगळ्या बेडशीट आणि कवर आहे तिथे सगळे, तर ते आहे. त्यामुळे आता बऱ्यापैकी जागा उरलेली आहे मला.
छान आहे कपाट, मला फार आवडलंय असं आहे. आणि पसारा पण आवरलाय, आता फक्त कचरा काढायचा बाकी आहे. प्रथम गेला, त्याच्या मावशीने नेलं, मला पण जायचं होतं, पण माझी कामं वगैरे उरकली नव्हती आणि अजून मला पार्लरमध्ये पण जायचं आहे, त्यामुळे ते सगळं राहिलं होतं. म्हणून म्हटलं आता उद्या सकाळी आम्ही दोघं जाऊ बाईकवर, आणि तो गेलेला आहे त्यामुळे बाईकवर जागा होते दोघांना. तर आता हे सगळं आवरते आणि चहा करते आणि मग पार्लरमध्ये जाऊन येते.
तर आत्ताच जाऊन आली मी पार्लरमधून आणि जे काही काम होतं ते झालेलं आहे. आणि स्किन दाखवते तुम्हाला विदाऊट फिल्टर, मस्त झालेली आहे. इथे थोडंसं स्वेलिंग आहे जास्त, आता त्याने मसाज केल्यामुळे थोडंसं स्वेलिंग आहे आणि छान वाटतंय मस्त. बाकी आता मला थोडीशी तयारी करायची आहे. बॅगा वगैरे तर मी पाठवून दिलेल्या आहेत भारतीकडे, त्यामुळे आता काही जास्त सामान न्यायचं नाही आहे मला. आणि थोडंसं अजून जे काही आमचं मेकअप प्रोडक्ट आहेत तर ते सगळं मला घ्यायचं आहे, ते राहिलं होतं घ्यायचं तर ते घ्यायचं आहे. अजून एक दोन वस्तू भरायच्यात, तर आता ते करते. जेवण तर आता काही करणार नाही आहे मी, फक्त खिचडी भात लावणार आहे आणि कॉफी पिते. पहिल्यांदा कॉफी पिते कारण की डोकं खूप दुखतंय, त्यामुळे पहिल्यांदा कॉफी पिते. आणि हे गेलेत खाली, तर शेव करायला गेलेत हे खाली, त्यामुळे आता काही काम नाही माझं, सगळं आता आवरत बसते. थोडीशी मेहंदी लावायची मला डोक्याला, ती पण लावते. आणि चला आता बाकीची तयारी करते. लवकर झोपायचं आहे, सकाळी लवकर उठून लवकर जायचं आहे गरमीच्या आधी, कारण की दुपारी जर म्हणजे थोडंसं जरी उशिरा निघलं ना तर ऊन खूप असतं आणि गरम होतं खूप. आणि सकाळी लवकर निघालं ना तर पटकन उन्हाच्या आधी आम्ही पोहोचू, थंड वातावरण असेल त्यामुळे. तर त्यामुळे लवकर झोपायचं म्हणजे सकाळी लवकर उठता येईल. चला, मेहंदी लावून झाली, हेड वॉश केला आत्ताच. आणि चला आजचा व्लॉग हा इथेच एंड होतो. झोपण्याची तयारी, कारण की सकाळी लवकर उठायचं आहे त्यामुळे. तर उद्यापासून व्लॉग अजिबात मिस करू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि हो, लाईक देखील नक्की करा. चला आजचा व्लॉग हा इथेच एंड होतो. उद्या पुन्हा भेटते असेच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.